मोहनदास करमचंद गांधी अहिंसेचा पुजारी किंवा अहिंसा परमो धर्म हा असं सतत बोलून जनसामान्यांमध्ये उपोषण, आंदोलन, असहकार अशा निरुपद्रवी मार्गांनी ज्या नेत्यानं भारतीय स्वातंत्र्याचा लढा लढला त्या अहिंसेच्या पुजाऱ्याचा शेवट कसा झाला हे तुम्हाला माहीतच आहे. बंदुकीच्या एका गोळीनं या सो कॉल्ड महात्म्याचा अंत झाला. अहिंसेला हिंसेनं संपवलं, त्याच्या नेमकं उलटं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर या सशस्त्र क्रांतीच्या प्रणेत्यांना एकोणीसशे सहासष्ट साली एकवीस दिवस अन्नपाणी त्यागून उपवास केला आणि त्या उपवासाच्या माध्यमातून देहशुद्धी करत या जगाचा निरोप घेतला. याला इंग्रजीत आयरनी म्हणतात. आयरनी म्हणजेच मराठीतलं विडंबन किंवा दैव दुर्विलासही म्हणू शकतो आपण त्याला. पण हे खरं आहे मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा लेखाजोखा मांडताना किंवा पुढच्या पिढ्यांना शाळेत शिकवण्यासाठी एक क्रमिक इतिहास लिहून ठेवताना आपला चिच्चा होता ना, चिच्चा नेहरू, त्या चिच्चा नेहरूच्या बगलबच्चांनी जाणीवपूर्वक तो ट्विस्टेड असेल, विकृत असेल, चुकीचा असेल याची काळजी घेतलेली आहेच. याच इतिहासाची पारायणे करत माझ्या सकट माझ्या आधीच्या आणि माझ्या नंतरच्या, माझ्या पुढच्या अशा किमान पाच ते सहा पिढ्या पाच पाच मार्कांसाठीचा जोड्या लावा किंवा संदर्भासहित स्पष्टीकरण द्या हा प्रश्न सोडवत आलेलो आहोत. पण यातून आमच्या या पिढ्यांना खरा इतिहास समजलाय का, खरा इतिहास शिकवला गेलाय का, हा प्रश्न मात्र आजवर कोणी सोडवू शकलेला नाही. मित्रो, परवा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावर आधारित एक सिनेमा प्रदर्शित झालाय. त्या सिनेमाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभतोय. अनेक नतद्रष्ट त्यातही प्रोपोगंडा करून ते वन स्टारवालं मिथक चालवण्याचा प्रयत्न करतायत. पण खरं काय आहे तर या सिनेमाला गुगलवर पाचपैकी फोर पॉईंट सेवन रेटिंग आहे आणि I am D B म्हणजे इंटरनेट मूव्ही डेटाबेस या पोर्टलचं दहापैकी आठ रेटिंग आहे. हे एवढं रेटिंग आजकाल कुठल्याच बिग बजेट मूवीला देखील मिळणं कठीण झालेलं आहे. अगदी खानावळीच्या सिनेमांनाही शुक्रवारचा भर ओसरला, शुक्रवार शनिवारचा, की पाचपैकी दीड दोन एवढंच रेटिंग असतं. असो, ठीक आहे, चित्रपटांचं रेटिंग हा काही आपल्या विवेचनाचा मुद्दा नाही, तर या सिनेमाच्या प्रदर्शनाच्या अनुषंगानं काही बऱ्या वाईट मुद्द्यांना पुन्हा हात घातला गेला आहे, त्या मुद्द्यांवर बोलणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar D G nine. मित्रो नमस्कार. सगळ्यात आधी एक प्रश्न, तुम्ही सावरकर सिनेमा पाहिलात का? स्वातंत्र्यवीर सावरकर हा सिनेमा पाहिलात का? तुमच्या टेलिग्रामवर जर कोणी या सिनेमाची H D quality link provide केली असेल तर, जर तो अगदी जवळचा असेल, सगळा सोयरा असेल तर त्याला समज द्या की ती लिंक डिलीट कर म्हणा. जर असाच कोणी सोम्या गोम्या असेल तर थेट पोलिसात तक्रार करा. हा सिनेमा जर असा पायरसीच्या माध्यमातून लोकांच्या मोबाईलवर पोहोचत असेल आणि या सिनेमाच्या निर्मात्यांची आर्थिक कोंडी होणार असेल हा सिनेमा फ्लॉप झाला असं म्हणायला टपलेले डावे लिब्रांडू जर सुटणार असतील सुसाट, तर त्यांना रोखणं ते रोखणं आमच्या तुमच्यासारख्या सावरकर भक्तांचं आद्य कर्तव्य आहे. मी सरसकट माझ्या आकार परिवारातल्या पाच लाख सबस्क्रायबर्सना सावरकर भक्त असं गृहीत धरतोय. ज्या माणसानं आज आपण स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणून मुक्तपणे जगावं यासाठी आजन्म कष्ट हाल अपेष्टा भोगल्या, अख्खा परिवार, स्वतःचा अख्खा परिवार देशावरून ओवाळून टाकला, त्या स्वातंत्र्यवीराचे भक्त असणं हे कुठल्याही हिंदुस्थानासाठी अभिमानास्पदच आहे. तेव्हा मी काही चुकीचं बोललेलो नाही, आहोत आम्ही सावरकर भक्त. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, सध्या या सिनेमाला प्रोपोगंडा सिनेमा म्हणून हिणवत जाणीवपूर्वक टार्गेट केलं जाते. काश्मीर फाईल्स ज्या पद्धतीनं या डाव्या लिबरल गांडूंच्या छाताडावर बसून मिऱ्या वाटून गेला, करोडोंचा व्यवसाय करून गेला, हे दुःख अद्याप ते लोक विसरलेले नाहीयेत. त्या सुतकाच्या सावटाखालून आजही या लिब्रांडूंच्या वृषणांमध्ये ठणक बसते. त्यातूनच त्यांनी आपली एक इकोसिस्टीम कार्यरत करून the vaccine story आणि आता अलीकडे आलेला बस्तर हा सिनेमा अक्षरशः झोपवला. बस्तर म्हणजे भारतातल्या डाव्यांच्या लालभाईंच्या काळ्या कर्तुतींची पोलखोलच होती, पण एवढ्या चांगल्या सिनेमाला सोशल मीडियावरचा अपप्रचार आणि डिजिटल झुंडशाही जी असते ना ती नडली. आता तोच प्रयोग सावरकर या सिनेमावरही हे लालतोंडे करू पाहत आहेत. सोशल मीडियावर दीपक राजाध्यक्ष आणि ती वेडीपिशी मुग्धा स्वमग्न यांच्यासारखे अनेक लिब्रांडू जागे झालेत. फेसबुकवर जोरदार बॅटिंग सुरू आहे यांची. आहेत झाटभर, पण वळवळ मात्र गावभर. मित्रो, या छटाकभर अवकातीच्या झाटभर लोकांपुढे आपण उजव्या विचारसरणीचे हे एवढे भले मोठे लोक नेहमीच नांगी टाकत आलोय. आणि दुर्दैव असं आहे की या छटाकभर लोकांमध्ये मराठी म्हणवणारे विद्वान जास्त आहेत. ट्विटर, फेसबुक आणि इतर समाज माध्यमांवर सावरकर या नावाची ॲलर्जी असणारे जे लोक आहेत ते ग्रुप चालवतात, कम्युनिटीज बनवतात, पेजेस उघडतात. यांना काउंटर करणारे लोक खूप कमी आहेत. त्यात झालंय असं की मी मी तर बोलतच सुटलोय. सगळ्यात आधी सांगून टाकतो की मी काही swatantryavir savarkar या सिनेमाचा रिव्ह्यू म्हणून हा व्हिडिओ करत नाही बरं का. आता तुम्ही म्हणाल हा आम्ही आलोय रिव्ह्यू ऐकायला आणि हा काहीतरी भलतंच सांगतोय. आता मी हिंदी सिनेमा आणि हिंदी सिनेसंगीताचा अभ्यासक आहे, बरंच संशोधनही झालं आहे. अगदी काही ठिकाणी सिनेमा कसा पाहावा, जे सिनेमाचा रसास्वाद कसा घ्यावा यावर व्याख्यानही दिलेली आहेत. पण आज मी काय या सिनेमाच्या तांत्रिक अंगांबद्दल किंवा सिनेमाबद्दल बोलणार नाही. हा सिनेमा प्रदर्शित होत असताना ज्या पद्धतीनं या सिनेमाचं प्रमोशन सुरू झालं होतं तेव्हा अनेकांनी मला विनंती केली होती की रणदीप हुड्डाची मुलाखत घ्या.
त्यानं अनेक चॅनल्सला मुलाखती दिल्याही. मराठीतल्या मेनस्ट्रीमप्रमाणे हिंदीतल्या बऱ्याच यूट्यूबर्सनाही ती संधी मिळाली. आमचं दुर्दैव की अद्याप आम्हाला त्या लेवलचे यूट्यूबर्स समजलं जात नसेल किंवा जात नाही. तरीही त्या गोष्टीची खंत बाळगत न बसता मी स्पष्टच सांगितले की एक सावरकर भक्त म्हणून मला काही गोष्टींची जाहीर वाच्यता करायची, जे आमच्या काहीशे किंवा काही हजारभर प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. कारण राजकीय विषय नसलेले आमचे व्हिडिओ हे लाखांवर पाहिले जात नाहीत, ते हजारांच्या आसपास कुठेतरी अडकतात. तरीही हा व्हिडिओ मी करतोय, जाणीवपूर्वक करतोय. या सिनेमाचं औचित्य म्हणा किंवा महत्त्व म्हणा, का बघावा, तर अनेक वर्षांपासून एक विद्वान niranjan_takale नावाचा विद्वान, सावरकर द्वेषानं पछाडलेला विद्वान, सतत यूट्यूबवर या ना त्या चॅनल्सना मुलाखती देतो, पॉडकास्ट चालवतो. आता या सिनेमाच्या पार्श्वभूमीवर त्या टकलेनं एका हिंदी चॅनलला मुलाखत दिली. त्यात त्यानं जे तर्क मांडले ते नेहमीप्रमाणेच सावरकर द्वेषाची कावीळ झाल्यानं बाहेर पडलेली मळमळ आहे. त्यात त्यानं एक नवा वादग्रस्त मुद्दा मांडलाय. ते माफीवीर वगैरे ते सगळं सोडून द्या, नवा मुद्दा मांडलाय की मदनलाल धिंगरांना जेव्हा शिक्षा सुनावली जात होती तेव्हा सावरकर आणि shyamji krishna verma, इंडिया हाऊसवाले shyamji krishna verma, हे दोघेही लंडन सोडून पॅरिसला ते भिकाई कामा ज्या होत्या त्यांच्याकडे पळून गेले, madam cama, घाबरून. आणि पॅरिसला असताना श्यामजींनी madam cama यांच्या फ्रेंच सेक्रेटरीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि मग फ्रेंच पोलिसांनी यांना अटक, म्हणजे पोलिसांना अटक करणार म्हणून घाबरून ते परत लंडनला आले. गंमत बघा, सावरकरांवर एकोणीसशे आठ साली मार्गारेट लॉरेन्स नावाच्या ब्रिटिश महिलेवर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यात त्यांना चार महिन्याची शिक्षाही झाली होती. असाही एक व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा शोध मध्यंतरी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, जो धादांत खोटा होता हे नंतर फॅक्ट चेकर्सनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपण त्यावर एक व्हिडिओही केलेला आहे, खाली लिंक देतोय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो जरूर पहा. इंग्लंडसारख्या प्रगत राष्ट्रात जिथं महिलांचा त्या काळातही सन्मान केला जात होता आणि ज्या देशावर राज्यच मुळी एका राणीचं होतं, आजही आहे, त्या देशातल्या एका स्त्रीवर बलात्कार झाला तर त्याची शिक्षा फक्त चार महिने आहे की नाही नवल? असू द्या. सावरकरांच्या बाबतीत अशा अनेक अफवा पसरवून त्यांचं चारित्र्य हनन करण्याचंच काम आपल्या देशातल्या एका विशिष्ट वर्गानं केलंय. त्याला आपण काही करू शकत नाही. पण आता श्यामजींवर असा आरोप आणि त्या आडून टकले काय करू पाहतोय, तर या प्रसंगाआडून पुन्हा मोदींवरच जहरी टीका करायची याला. तुम्ही नीट ऐका.
दूसरी बात, अ, मदनलाल धिंगरा ने कर्नल वाइली का खून करने के बाद अ, सावरकर उससे मिलने गए थे, इस आशंका से, क्योंकि वो अरेस्ट हो चुका था कि कहीं वो इनका नाम ना ले ले।
और अ, उस वक़्त मदनलाल धिंगरा ने अ, इनको बहुत मतलब उनकी निर्भत्सना की थी कि तुम कायर हो, you are a coward.
हुँ. अच्छा, अच्छा.
और ये उस और ये पूरी खबर उनके मीटिंग की, ये उ उस वक़्त लंदन के न्यूज़पेपर में छप के आई थी, जो आज भी वहां पर आर्काइव्स में, लंदन कोर्ट के आर्काइव्स में है।
हं.
अ, उसके बाद shyamji krishna verma को भी शायद डर लगा कि अ, इंडिया हाउस पर रेड होगा और उनको भी अरेस्ट होगी, तो shyamji krishna verma और सावरकर दोनों पेरिस भाग गए। पेरिस जाने के बाद वो madam cama के घर में रहते थे। जिन जिस madam cama ने पहली बार सावरकर और shyamji krishna krishna verma के वहां होते हुए इस देश का झंडा मतलब तिरंगा झंडा होगा, ये उन्होंने पहले madam cama ने लहराया था कि आज़ाद आज़ाद हिंदुस्तान का झंडा ये तिरंगा झंडा होगा।
हं. हं. जी, जी.
बाद में सावरकर भगवे की तरफ, सैफरन की तरफ मुड़े, लेकिन उस जिस वक़्त वो रिलीज़ किया था, तो वहां थे।
हं, हं. हं.
वहां ऐसा हुआ कि madam cama की सेक्रेटरी पर अ, shyamji krishna verma ने रेप करने की कोशिश की।
अच्छा.
तो वहां पेरिस पुलिस उनको जब अरेस्ट करने के लिए आने वाली थी, तब दोनों वहां से फिर से भाग गए और सावरकर लंदन वापस लौट के आए और shyamji krishna verma स्विट्ज़रलैंड गए। स्विट्ज़रलैंड जाने के बाद वो वहां बीमार हुए और वहां उनकी मौत हो गई।
हं.
अ, अभी दो हज़ार चौदह या पंद्रह में narendra modi प्रधानमंत्री के बनने के बाद जब अ, लंदन गए थे और लंदन में वो अ, अल्बर्ट हॉल में उनकी एक पब्लिक मीटिंग थी, जहां से अ, जहां पर भारत से ले लेकर गए हुए लोगों ने मोदी, मोदी नाम चिल्ला रहे थे और जेम्स कैमरॉन उस वक़्त ब्रिटेन के प्रधानमंत्री, वो उनके बगल में खड़े थे और इन्होंने कहा था कि मैं पहला ऐसा प्रधानमंत्री हूँ, जिसने इंडिया हाउस का रेप्लिका कच्छ में बनाया है और इस अ, उस अ, कच्छ के इंडिया हाउस के रेप्लिका में मैंने स्विट्ज़रलैंड से shyamji krishna verma की अस्थियां ली और वो अस्थियां जाकर अ, वहां पर रखी है।
हं. हं. हं, हं. हं. हं.
अब कुछ लॉजिकल सवाल है।
हं.
स्विट्ज़रलैंड ने shyamji krishna verma की अस्थियां क्यों बचा के रखी?
हं.
ये भी पता नहीं है कि shyamji krishna verma पर दहन किया गया था या दफन किया गया था।
जी.
किसने किया था? उनके साथ तो कोई था नहीं वहां पर।
हं. हं, हं.
तो क्या वजह है कि इतने साल, मतलब उन्नीस सौ दस से लेके दो हज़ार दस या चौदह तक, एक सौ चौदह साल तक स्विट्जरलैंड वो एशेज़ को सँभाल के रखे।
बचा कर रखते हैं, हाँ.
ऐसा तो ऐसा तो कोई shyamji krishna verma का नाम नहीं था, उनकी कोई इस किस्म का अ, इंटरनेशनली रिकॉग्निशन नहीं था।
हं, हं.
तो ये पता नहीं किसकी अस्थियां है।
हं. हं, हं.
लेकिन उन्होंने ये कहा कि मैं ऐसा पहला प्रधानमंत्री हूँ। शायद मोदी जी के पहले जो प्रधानमंत्री हुए थे, उन्होंने शायद वो आर्काइव्स का अ, अभ्यास किया होगा और उनको पता चला होगा कि ये किस चरित्र का अ, व्यक्ति था।
हं.
तो वो उन्होंने कभी उसकी अस्थियां लेके ही नहीं गए।
<chuckles>
लेकिन अ, बलात्कार का जिसका आरोप जिसके ऊपर आरोप है, वो उनको अ, वो narendra modi को पूजनीय लगा।
हं.
और उसकी अस्थियां वो अ, भारत में लेके आए।
हा टकले एवढा विद्वान आहे आणि याच्याकडे एवढे सारे पुरावे आहेत जे तो सांगत असतो की तुम्हाला आर्काइव्हजमध्ये सापडतील, लंडनच्या गॅझेटमध्ये सापडतील. त्या काळच्या वर्तमानपत्रात छापून आलं होतं म्हणे श्यामजी कृष्ण वर्मांचं बलात्कार प्रकरण. मग त्या वर्तमानपत्रांची कात्रणं का नाही दाखवता स्क्रीनवर? अशा नरेटिव्ह सेटर्सबद्दल भारत सरकार काय झोपा काढतंय का? त्या श्यामजी कृष्ण वर्मांनी भारताबाहेर राहून भारत स्वतंत्र करण्यासाठी धडपडणारी सशस्त्र क्रांतीची ज्योत स्वतःच्या खिशाला खार लावून तेवत ठेवली होती. लंडनमध्ये शिकण्यासाठी येणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना राहणं खाणं उपलब्ध करून देणाऱ्या इंडिया हाऊसचे ते प्रणेते होते. त्या श्यामजी कृष्ण वर्माच्या अस्थी मोदींनी भारतात आणल्या म्हणून हा टकले अस्वस्थ झालाय. असंच असणार काहीतरी. माझी खंत एकच आहे की या निरंजन टकलेला काउंटर करायला सावरकर चरित्र अभ्यासक का सरसावत नाही तो पुढे? का नाही याच्या भंपक आरोपांना जाहीररित्या खारीज करण्यासाठी शास्त्रोक्त पुरावे सादर करून याला नागडं करत? या सगळ्या आरोपांचं खंडन करण्यासाठी एखादं चर्चासत्र भारतीय जनता पक्ष का नाही आयोजित करत गावागावात? आपल्याला राजकीय सोय ठरणाऱ्या राजकीय विश्लेषकांचे घाऊक कार्यक्रम महाराष्ट्रात मागच्या वर्षी झाले, आपण पाहिले. बऱ्याच कार्यक्रमांमध्ये मी स्वतःही होतो, पण त्यातून काय साध्य आणि काय सिद्ध झालं? काही नाही. हिंदुत्वासाठी लढणाऱ्या स्वतंत्रता भगवतीची आराधना करताना स्वतःचं घरदार तिच्या आरतीत, तिच्या यज्ञकुंडात स्वाहा करून ओवाळणाऱ्या सावरकरांना जर हे राष्ट्र यथोचित सन्मान देऊ शकत नसेल किंवा देऊ शकलं नसेल तर नको त्या बाजार बोणग्यांकडून त्यांचा घोर अपमानही असा राजरोसपणे होता कामा नये. जे स्वातंत्र्य आज आपण उपभोगतोय त्यासाठी काडीचंही योगदान न दिलेल्या माझ्या समकालीन पिढीनं तरी एक एवढं कटू सत्य ध्यानात ठेवलं पाहिजे. आपण काय केलं या स्वातंत्र्यासाठी? ज्यांनी भोगलंय ते सावरकर होते, ते बोस होते, तो खुदिराम होता, तो भगतसिंग होता. सावरकर सिनेमा पाहताना मला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, जी रणदीपनं जाणीवपूर्वक सिनेमाचा उत्कलन बिंदू म्हणून वापरली, ती म्हणजे सावरकरांनी ब्रिटिश सरकारला सादर केलेल्या मर्सी पिटिशन्स. टकले महाराज, त्या कालखंडात ज्यांना कालापाणी लागली होती त्यातल्या पाचशे पंच्याऐंशी कैद्यांनी मर्सी पिटिशन्स दाखल केले आहेत. गुगल करून बघा. त्यात डबल जन्मठेप झालेले तात्याराव सावरकर, विदा सावरकर हे एकमेवच होते. सावरकरांच्या मते क्रांतिकारकांनी शिवरायांचा आदर्श ठेवत गनिमी काव्यानं लढावं, शत्रूच्या हाती सापडूच नये, सापडलो तरी सामदाम दंडभेद किंवा माफी मागून त्याच्या तावडीतून सुटून निसटावं. आपण जर जेलमध्ये सडत पडलो तर बाहेर क्रांती कोण करणार? भारत मातेला स्वातंत्र्य कसं मिळणार? सावरकर हे फक्त स्वतःच्या सुटकेसाठी तळमळत नव्हते, तर त्यांनी असंख्य क्रांतिकारकांना मर्सी पिटिशनचा रस्ता दाखवला. ती कशी लिहिली जाते, कुणाला सादर करायची असते, आणि त्या योगे त्यांनी त्यांना बाहेर काढलं.
असंख्य लोकांना बाहेर काढलं. भारतातली क्रांतीची ज्योत आहे ना, ती विझू दिली नाही. ते स्वतः बाहेर निघाले नसले तरी ह्या एक एक शिलेदारांकडून त्यांनी ती क्रांती ज्योत तशीच तेवत ठेवली. त्यांनी स्वतः केलेल्या सात अर्जांबद्दल एवढं काहूर माजवणाऱ्यांपैकी कुणा एकाच्या बापजाद्यानं तरी अंदमानातल्या त्या सडक्या कुजग्या वातावरणात स्वतःच्या मलमूत्राची घाण सर्वत्र पसरलेल्या त्या कोंदट सात बाय अकराच्या त्या अरुंद कोठडीत अकरा दिवस काय अकरा तास तरी घालून दाखवलेत का हो? सावरकर तर अकरा वर्ष त्या जीवघेण्या वातावरणात संघर्ष करत होते. ब्रिटिशांचा हा अनन्वित अत्याचार का सहन केला त्यांनी, का लढत राहिले, का सुटकेनंतरही त्यांना म्हणजे जेव्हा सुट त्यांना सोडलं गेलं त्यानंतरही अनेकदा त्यांना का अटका झाल्या, प्रत्येक वेळी त्यांची सजा पाच पाच महिन्यांनी वाढवली का गेली, का इंग्रज सरकार सावरकर नावाच्या फाटक्या चार फूट अकरा इंच उंचीच्या माणसाला घाबरत होते? टकलेंनी या सिनेमाची खिल्ली उडवताना हा उंचीचा मुद्दा मुद्दाम वापरलाय की सावरकर चार फूट अकरा इंचाचे होते आणि randeep hooda सहा फुटाचा आहे, उगाच हिरोला लार्जर दॅन लाईफ दाखवलंय वगैरे वगैरे असं ते येडं बरळत होतं.
नहीं नहीं, टीजर और ट्रेलर मैं वो तो बाद की बात है, पहले कैरेक्टराइजेशन जो है पूरा, मतलब आ, हमने रिचर्ड एटनबरो ने बनाई हुई गांधी फिल्म भी देखी है जिसमें बेन किंग्सले ने गांधी जी का रोल किया था और उसके लिए उसने गांधी जी का जितना वजन था उतना अपना वजन कम किया था और आ, बिल्कुल उनके जैसा आ, अपने आप को ढाल लिया था उस भूमिका में. यहाँ आ, सावरकर की भूमिका कर रहे हैं randeep hooda. सावरकर की हाइट थी चार फुट ग्यारह इंच, यहाँ randeep hooda है जो छह फीट से भी लंबा है.
हम्म.
सावरकर का वजन था उनचास केजी.
हम्म.
और और ये मैं नहीं कह रहा हूँ, ये उनकी जो जेल टिकट हिस्ट्री रखी है, सेल्युलर जेल के आर्काइव्स में रखी थी, उसमें ये लिखा हुआ है कि उनकी हाइट कितनी थी, उनका वजन कितना था.
हम्म.
अब यहाँ आ, मतलब randeep hooda तो एक पहलवान की तरह है, तो right from selection of character ये पूरा लार्जर दॅन लाईफ दिखाने की कोशिश है.
हम्म. हम्म.
पण रणदीप हा सावरकरांची भूमिका अक्षरशः जगलाय जगलाय मित्र. सिनेमाभर तो कुठेही randeep hooda नावाचा नट वाटत नाही सिनेमातला, हिंदी सिनेमातला, तर पडद्यावर इंग्रजांचे अत्याचार सहन करणारे तात्याराव आणि त्यांची बदलती रूपं अनुभवता येतात. असं असताना त्याही पुढे जाऊन टकलेंनी अशी दर्पोक्ती केलेली आहे की या सिनेमात जर सावरकरांचं उदात्तीकरण केलं गेलं असेल आणि तो खरा इतिहास आहे असं मांडलं गेलं असेल किंवा सुरुवातीला तसं डिस्क्लेमर दिलं नसेल तर मीच रणदीप हुड्डावर केस करीन आणि त्याला दुसरा माफीवीर बनवायला भाग पाडेल, दुसरा माफीवीर बनायला भाग पाडेल.
ये हम विस्तार से भी बात कर पाएंगे, लेकिन कंप्लीटली फॉल्स प्रोपेगेंडा है। और मेरे मन में तो आ रहा है कि इसके ऊपर आगे चल के, क्योंकि फिल्म आनी बाकी है, जैसे ही फिल्म आती है तो डिस्क्लेमर वगैरह क्या है वो भी देखने को मिलेगा उसमें।
हं. <chuckles>
और अगर नहीं है, अगर नहीं है तो मैं randeep hooda पर केस करूंगा और उसको दूसरा माफीवीर बनाऊंगा।
हां.
केवढा अहंकारी दर्प, केवढा हा सावरकर द्वेष. मित्र हो, एवढं टोकाचं बोलणाऱ्या या बाजार बोणग्यांच्या मागे कोणत्या शक्ती आहेत हे तुम्हाला नव्यानं सांगायला नकोच आहे. पण हिंदू यांना काउंटर करत नाहीत किंवा त्या भानगडीत कशाला पडायचं असाही सूर अनेक जण लावतात. आपल्याला काय त्याचं, सावरकरांचंच पुस्तक आहे जे मोपला हत्याकांडावर लिहिलं होतं त्यांनी, आपल्याला काय त्याचं. पण आपण एवढं तरी करू शकतो जे काश्मीर फाईलच्या वेळेस आपण करून दाखवलं होतं. मुद्द्याचं सांगतो, हा सिनेमा आधी महेश मांजरेकर बनवणार होता. त्यात मांजरेकर भलत्याच सिनेमॅटिक लिबर्टीज घेणार आणि तो तद्दन बाजारू सिनेमा होणार अशी आशंका मी त्या सिनेमाचं पोस्टर रिलीज झालं ना तेव्हाच फेसबुकवर व्यक्त केली होती. त्यात सावरकरांचं हिंदुत्व किती प्रखरतेने दाखवलं जाईल हा सुद्धा प्रश्न मी उपस्थित केला होता. पण सुदैवानं रणदीपनं हा सिनेमा महेश मांजरेकरकडून काढून घेतला, स्वतःच दिग्दर्शित केला आणि घरदार गहाण ठेवून फायनान्स उभा केला आहे. तेव्हा काही झालं तरी हा सिनेमा फ्लॉप झाला आहे असा शिक्का बसता कामा नये एवढी काळजी प्रत्येक मराठी माणसानं घ्यायला हवी. याआधीही बाबूजी म्हणजे सुधीर फडके या एका कट्टर सावरकर भक्तानं सावरकरांच्या चरित्रावर सिनेमा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तो सुद्धा असफल ठरला. मराठी माणसाची उदासीनता. मात्र यावेळेस सावरकरांची नालस्ती करणाऱ्यांना चपराक देण्यासाठी या सिनेमाच्या मागे ठामपणे उभं राहायला हवंय आपल्याला. त्यासाठी थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पाहायला हवा. सोबत चार पाच समविचारी मित्रही घेऊन जा, एवढी विनंती करतो. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.